नमस्कार मित्रांनो, या भागामध्ये आपण पाहणार आहोत रास्पबेरी रास्पबेरी पायच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं हार्डवेअरचं आपण कॉन्फिगरेशन बघितलं. या व्हिडिओत आपण बघणार आहोत याच्यासाठीचं ऑपरेटिंग सिस्टीम आपण कशी डाउनलोड करणार आहे. त्यासाठी आपण गुगलला जाऊया, गुगलला रास्पबेरी पाय नावाने सर्च करूया. रास्पबेरी पाय नावाचं सर्च केल्यानंतर आपल्याला तिसरी जी इथे मिळतं आहे रिझल्ट, या रिझल्टला आपण क्लिक करूया आणि W W W dot raspberry dot org राज यावर जाऊन आपण डाउनलोड्सवर क्लिक करूया. डाउनलोड्सला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे दोन ऑप्शन्स दिसतील, एक noobs आणि दुसरं rasbian. नूब्समध्ये आपल्याला थोडंसं काम करावं लागतं, त्यासाठी नवीन असेल तर आपल्याला rasbian Jessie with pixel हे फॉर्मॅट चांगलं आहे, ही इमेज आपल्याला डाउनलोड करायची आहे. त्यापेक्षा कमी साईजची जी इमेज जर डाउनलोड करायची असेल तर rasbian जे जेसी लाईट पण दुसरं एक ऑप्शन आहे. त्यापेक्षा आपण Raspbian Jessie Lite with Pixel इथे डाउनलोड करूया. डाउनलोड करून घेतल्यानंतर आपल्याला आपल्याला हे कार्ड क्रिएट करायसाठी आपल्याला Win thirty two disk imager नावाचं एक सॉफ्टवेअर विंडोजसाठी आपल्याला डाउनलोड करावं लागेल. त्यासाठी सोर्स फोरच्या नेटवर आपल्याला वर दिलेल्या ॲड्रेसला जायचं आहे आणि इथे डाउनलोड आपल्याला म्हणायचं आहे. डाउनलोड हा Win thirty two disk imager download केल्यानंतर आपल्याला त्याचं इन्स्टॉलेशन करायचं आहे. इन्स्टॉलेशन काय जास्त म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड जसे आपण क कम्प्युटरमध्ये प्रोग्राम्स इन्स्टॉल करतो त्याच पद्धतीनं हा डिस्क इमेजर प्रोग्राम आपल्याला इन आपल्या पी सीला इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आयकॉन दिसेल विन थर्टी टू डिस्क इमेजरचा. त्यावर राईट क्लिक करायचं आहे आपल्याला. राईट क्लिक करून आपल्याला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रि प्रिव्हिलेजनं आपल्याला हा प्रोग्राम रन करायचा आहे किंवा मग राईट एरर आपल्याला येऊ शकते. त्यासाठी आपला जे कार्ड रीडर आहे ते आपण इन्सर्ट केलेलं असावं अगोदर, ते कार्ड रीडरचा ड्राईव्ह बरोबर आहे का ते बघून घ्या. त्यानंतर आपण जी इमेज डाउनलोड केलेली आहे, रास्बियनची इमेज जिथे डाउनलोड केलेली आहे त्या इमेजला ब्राउज करा. इथे आता मी rasbian डाउनलोड्समध्ये इमेज इथे डाउनलोड केलेली होती डाउनलोड्समध्ये, त्यामध्ये मी इमेज सिलेक्ट केलेली आहे. आता ओपन करतो आहे. ओपन केल्यानंतर त्याला आता प्रोग्रामला स्टार्ट म्हणा, वॉर्निंग येईल त्याला येस म्हणा. आणि आता आपलं कार्ड जे आहे ते कार्ड फॉर्मॅट करायला सिस्टीमने सुरुवात केली आहे. याला एक साधारण पाच ते सात मिनटं लागतील. कार्डचं फॉर्मॅट कंप्लीट झाल्यानंतर फाईल सिस्टीम पूर्ण कार्डला कॉपी झाल्यानंतर असा मेसेज येईल, त्याला ओके करा, प्रोग्राम एक्झिट करा आणि त्यानंतर कार्ड सेफली इजेक्ट करून घ्या. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात हे कार्ड आपण रास्पबेरी पायवर कसं आपण ॲक्टिवेट करणार आहोत. धन्यवाद.